Audio Jungle.
नमस्कार, पाहता JN news. पाहूया सविस्तर बातमी. नराधमाला भर चौकात फाशी द्या, माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांची मागणी. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील करजगी येथे 4 वर्षाच्या चिमुरड्या मुलीवर अत्याचार करून खून केलेल्या नराधमाला भर चौकात फाशी द्या, अशी मागणी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली आहे. माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की, मानवी पाशाला काळीमा फासणारी ही घटना घडली असून या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे व राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिणार असून त्या नराधमाचे वकीलपत्र कोणी घेऊ नये अशी मागणी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली आहे. तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला असल्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले.
मुलीवर अत्याचार झाला, त्या निषेधार्थ आज जत शहर बंदची हाक दिली होती सगळ्या संस्थांनी आणि ज्या सर्व पक्षांनी. त्या बंदला आज व्यापाऱ्यांनी बंद करून जो पाठिंबा दर्शवला, त्याचप्रमाणे आज दुपारी 2 वाजता शाही मस्जिदपासून प्रांत कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या मोर्चात अशा प्रकारे सर्वांनी सहभाग नोंदवावा व त्या चिमुकलीस न्याय मिळावा अशी विनंती करतो.
मुलीला न्याय मिळणार नाही. त्यामुळे आम्ही परत एकदा सर्वांना आवाहन करतो की जसं आपण आमच्या विनंतीस मान देऊन जत बंद केला, त्याप्रमाणे सर्वजण 2 वाजता शाही मशिदीजवळ जमावे आणि जो भव्य मोर्चा प्रांत कार्यालयापर्यंत जाणार आहे त्या सामील व्हावं अशी मी परत एकदा विनंती करतो.
खरं तर करजगीमध्ये जो प्रकार घडला आहे तो प्रकार महाराष्ट्राच्या इतिहासाला काळीमा फासणारी घटना आहे. यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी, खरं तर जत तालुका हा पहिल्यापासून जात धर्म पंथ न मानता गुन्हा गोविंदांना नांदणारा हा जत तालुका आहे, हा इतिहास आहे. खरं तर सर्व जत शहरातील बांधवांनी हा एक दिवसीय संप पुकारलेला आहे, बंद पुकारलेला आहे. त्या बंदला शहरातील व्यापारी बांधवांनी व सर्व दुकानदारांनी मोठ्या प्रमाणात त्या बंदला पाठिंबा द्यावं आणि सर्वांनी बंद पुकारून या चिमुकलीला खरं तर न्याय दिला पाहिजे. या नराधमाला खरं तर फाशी देण्याची गरज नाही. त्याला ज्या पद्धतीने त्या मुलीला अत्याचार करून मारले, ज्या वेदना त्या मुलीला झाल्यात, त्या वेदनेप्रमाणे त्या चौकात, ज्या चौकात त्याला उभा करून त्याला शिक्षा देता येईल त्या पद्धतीने शिक्षा दिली पाहिजे आणि या बंद.